हॅलो मैत्रिणींनो, S W Fashion Designer मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला तीन इंचाच्या बाहीची कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर तीन इंचाच्या बाहीची कटिंग जी आहे ती अत्यंत सोप्या पद्धतीने आणि डायरेक्ट कपड्यावर मी करून दाखवणार आहे. तर ही पद्धत एकदम सोपी आहे. तर यासाठी डबल फोल्ड करून हा कपडा घेतलेला आहे. तर डबल फोल्ड करायचा आहे आपल्याला बाही कटिंग करण्यासाठी. तर आता पहा इथे मापे कशी टाकायची मी दाखवणार आहे. तर डबल फोल्ड केलेला कपडा जो आहे तर त्याची बंद बाजू जी आहे त्या साईडने आपल्याला बाहीच्या लांबीचं माप टाकायचं आहे. तर तीन इंच बाहीची लांबी आहे, तर तीन इंचावर इथं मार्क केलेला आहे मी आणि शिलाई मार्जिनसाठी दोन्ही साईडने अर्धा अर्धा असं एक इंच शिलाई मार्जिनसाठी मी ठेवलेलं आहे. तर पहा बाहीचा मोंडा आता किती घेतलेला आहे, तर तीन तीन इंच लांबी आणि एक इंच असं चार इंचावरून आपण आधी एक काय करायचं आहे, सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि त्याच्यावर मोंड्याचं माप टाकायचं आहे. तर मोंड्याचं माप पहा साडेसात इंच इथं आहे. तर साडेसात इंचाचा मोंडा इथं मी टाकणार आहे. तर मार्क करून घ्यायचे साडेसात इंचावर आणि साडेसात इंचापासून इथं तीन इंचाची बाही छोटी आहे त्यामुळे इथं मोंड्याचा आकार देण्यासाठी दोन इंचावर मी इथं मार्क करून घेणार आहे. तर दोन इंचावर केल्यानंतर दोन इंचापासून आपल्याला वरती शिलाई मार्जिन ठेवायची आहे दीड इंच. तर अशा प्रकारे दीड इंचापर्यंत इथं मी एक लाईन मारून घेणार आहे आणि त्या दीड इंचापासून आपल्याला आता बाहीच्या मोंड्याचे आकार द्यायचे आहेत. तर मोंड्याचा आकार देण्यासाठी वरच्या साईडने अर्धा इंचावर एक आणि एक इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे. तर मोंड्याचा बाहेरचा जो आकार आहे तर तो एक इंचावर आता जिथं मार्क केलेला आहे तिथून आकार द्यायचा आहे आणि एकदम माशाचा अशा पद्धतीने माशासारखा आकार द्यायचा आहे. तर मोंड्याचा आकार छान येतो माशासारखा आकार दिल्यानंतर. आणि दुसरा जो आहे तो अर्ध्या इंचापासून आतला जो आहे तो आपण मध्ये दोन्ही दोन्ही आकाराच्या मध्ये पाऊण इंच अंतर ठेवायचं आहे. तर पाऊण इंचावर मार्क करून तिथून आतल्या मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एकदम छान असा माशासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बाहीचा दंडघेर पहा, बाहीचा दंडघेर किती आहे तो टाकायचा आणि शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर साडेपाच इंच इथं दंडघेर टाकलेला आहे आणि साडेपाच इंचच्या पुढे दीड इंच इथं शिलाई मार्जिन ठेवलेले आहे. तर तुम्हाला हवे असल्यास दोन इंचसुद्धा ठेवू शकतात. इंच इथं मी शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे आणि दोन्ही लाईन इथं जोडून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही अत्यंत सोपी अशी पद्धत आहे मार्किंग करण्याची. आणि पुन्हा ही बाही कट करून दाखवते मी. तर अशा पद्धतीने आधी बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे मोंड्याचा आणि त्यानंतर जो आतला आकार आहे मोंड्याचा पाऊण इंचाचा तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर पहा बाही कटिंग झालेली आहे. तर बाहीचा आकार पहा एकदम किती छान दिसत आहे. तर अशा प्रकारे जर बाही कटिंग केली तर अजिबात मोंड्यात घोळ येत नाही आणि व्यवस्थित बाहीची फिटिंगसुद्धा बसते.
तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करून पहा. तर ही एकदम अत्यंत सोपी आणि पटकन होणारी अशी बाहीची कटिंग आहे. तर अगदी पाच मिनिटाच्या आत तुम्ही कोणत्याही बाहीची कटिंग अशा पद्धतीने केली तर तुम्हाला योग्य करता येईल आणि तुमची तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि कटिंगसुद्धा छान येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.